नमस्कार मित्रांनो, ब्रह्मचैतन्य डिजिटलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, खूप दिवसातून पुन्हा एकदा आपण व्हिडिओकडे वळलो आहेत आणि त्याच्यातील आज महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. कारण आता उन्हाळा आला म्हटलं की पाण्याची वणवण सगळ्यालाच लागते. शेतामध्ये पाणी आहे, बोर आटलाय, विहीर आटली या, पुन्हा एखादा नवीन बोर एखादा घ्यावा, अशा पद्धतीने आपल्याला वारंवार जाणवत असतं. आणि मग अशा वेळेस आपण काय करतो, पाणी शोधण्यासाठी वेगवेगळ्या तंत्राचा आपण वापर करतो. आणि ते तंत्र कोणते आहेत किंवा कशा पद्धतीने आहेत, वेगवेगळ्या पानाड्यांना आपण बोलवतो. प्रत्येक पानाडी हा वेगवेगळ्या प्रकारचा आपल्याला जागा दर्शवत असतो. आणि मग आपले एक जमलिंग तयार होते की नक्की कुठं पाणी आहे, ह्या पानाला या ठिकाणी बोर दाखवला, त्या ठिकाणी ही जागा ही दाखवली या, आणि मग आपली पूर्णपणे अवस्था अशी बिकट होते की नक्की ऐकायचं कोणाचं. जर एखाद्याचं ऐकावं, आपण जर बोर मारावा आणि ते जर पाणी जर नाही लागलं तर ह्या पानाने सांगतो तेच बरोबर होतं, हे चुकीचं आहे. ही जी आपली अवस्था होते, ही आपली अवस्था आपल्या नष्ट व्हाव्यात आणि आपण स्वतःहून आपण पाणी शोधावं, आपली जमलिंग पूर्णपणे नष्ट करावी, या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ घेऊन येत आहे. शेतामध्ये आपण पाणी कसं शोधायचं, भौगोलिक रचनेप्रमाणे आपण पाहतोय की जमिनीच्या आतून पाण्याचे झरे कुठून कसे वाहतात, ते झरे कोणत्या ठिकाणी एकत्र येत असतात आणि ते एकत्र आलेले झरे शोधून काढण्यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते, कष्ट घ्यावं लागतं. किंवा पडणाऱ्या पावसाचं पाणी जे असतं ते पडणारे पाणी हे जमिनीमध्ये कोणत्या ठिकाणी मुरलं जातं या, हे सगळं शोधून काढणारे ज्या व्यक्ती असतात त्या व्यक्तींना आपण पानाडे असं म्हणतो. तर अशा पानाड्याच्या माध्यमातून आपण काय करतो, पाणी शोधण्याचा प्रयत्न करत असतो. मग पानाडी पाणी शोधत असताना त्या ठिकाणी असणाऱ्या भौगोलिक रचनेचा पूर्णपणे अभ्यास करत असतो, तो परिसर पूर्ण अगोदर पाहत असतो आणि पाहिल्यानंतर नक्की कोणत्या ठिकाणी पाणी असू शकेल हो हा तो सांगू शकतो. तर अशा ज्या काही पानाड्या ज्या असतात त्या पानाड्या जे काही पद्धती वापर करतात त्या पद्धतीचा आपण अभ्यास करणार आहोत. आता प्रामुख्यानं हे पानाडी कोणत्या पद्धतीचा वापर करतात, भौगोलिक आणि नैसर्गिक पद्धत. तर पहिल्या पद्धत आपण पाहूया, भौगोलिक आणि नैसर्गिक पद्धत. प्रामुख्यानं जमिनीमध्ये असणारे मिनरल्स आणि पाणी ज्या ठिकाणी विपुल प्रमाणात उपलब्ध असतं अशा ठिकाणी जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं वाढत असतात, त्याचा पाण्याचा आधार घेऊन झाडं वाढत असतात. आणि ज्या ठिकाणी झाडाची वाढ चांगली होते त्या ठिकाणी हमखास पाण्याचं स्तोत्र असतं हे आपण समजून घ्यायचं असतं. आणि पानाडी हेच करतात. शेतामध्ये कोणत्या प्रकारची झाडे आहेत हे प्रथमतः पाहतात. ती झाडं असल्यानंतर त्याची पानाचं निरीक्षण केलं जातं. त्याची पानं टवटवीत आहेत आणि मऊ आहेत अशी जर पानं असतील तर त्या पाण्याचा प्रभाव निश्चित वर असतो. हे पानाडी शोधत असतो आणि पानाडी अंदाजे तुम्हाला सांगत असतो की या ठिकाणी तुम्हाला पाणी आहे, किंवा त्याच्याकडे जे असणारी साधनं असतात, आता ती सगळी मी साधनं तुम्हाला सांगणार आहे कोणकोणत्या प्रकारची साधनं आहेत. तर या साधनाचा वापर करून तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जातो आणि सांगतो की या ठिकाणी पाणी आहे, परंतु त्या ठिकाणचं पाणी त्या ठिकाणची असणारी भौगोलिक स्थिती आहे ते पाहून सांगत असतो, पण तुम्हाला तर सांगत नाही की इथं असं आहे म्हणून पाणी येत आहे, असं तो कधी तुम्हाला सांगत नाहीये. प्रामुख्यानं शेतामध्ये ज्यावेळेस आपण पाणी शोधत असतो त्यावेळेस आपण लक्षात ठेवायचं कोणकोणती झाडं आपल्याला महत्वाची आहेत. प्रामुख्यानं उमरा झाड आपल्या शेतामध्ये असेल तर त्या उमराच्या झाडाजवळच आपल्याला पाणी असतं, कारण उमरा झाड हमेशा ज्या ठिकाणी पाणी असतं त्या ठिकाणीच त्या उमरा झाडाची वाढ चांगली होत असते. त्याचबरोबर जांभळी झाड असेल आपल्या शेतामध्ये, जांभळी झाड जेणेकरून ते लावलेलं नसावं, आपोआपच आलेलं असावं आणि साधारणतः चार ते पाच वर्षाच्या कालखंडात असणारं हे झाड असावं. तर अशी झाडं असतात की ज्या झाडामध्ये जिथं पाणी आहे तिथं झाडं चांगली वाढत असतात, मोठी होत असतात. त्यानंतर ताडी झाड असेल, त्यानंतर बोरी झाड असेल, तर अशी झाडं, आंब्याचं झाड असेल, चिंचेचं झाड असेल, ही झाडं आपण पाहायची. साधारणतः ती झाडं आपल्या चार ते पाच वर्षाची झाडं आहेत का, आणि जर असतील तर ते चार ते पाच वर्ष सातत्यानं हिरवळ असते का हे आपण पाहायचं आहे. आणि असं असेल तर त्या झाडाच्या परिसरामध्ये आसपास भागात पाणी हे शंभर टक्के असतंच. त्याचबरोबर माळा रानावरती जर पाणी कसं शोधायचं, त्या ठिकाणी कोणतं झाड नसतं, तर मग अशा ठिकाणी मुंग्याचं वारूळ पाहिलं जातं. वारुळाची लाईन हा पानाडी शोधतो, शेतामध्ये आसपास कुठे वारुळ आहे का, कारण मुंग्या हमेशा आपलं वारुळ पाण्याच्या ठिकाणीच तयार करत असतात. तर अशा मुंग्याच्या वारुळापासून साधारणतः तीन ते चार फूट अंतरावरती जर आपण विहीर किंवा ज्याला कूपनलिका म्हणतो आपण, बोर एखादा जर विहीर, कूपनलिका किंवा बोर जर आपण पाडला तर हमखास आपल्याला आपल्याला पुरेल इतकं पाणी त्या ठिकाणी पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे जो शेती, जी आपली शेती आहे, हा पानाडी काय पाहतो, शेतीचा उतार कोणत्या दिशेने आहे, ज्या दिशेने उतार आहे त्या दिशेने नक्की पाणी नक्की साठलं जाते कोठे कोठे आणि पाणी मुरलं जातं शेतीमध्ये कुठं.
हा बी घटक पाहिला जातो. ज्या ठिकाणी पाणी मुरतं या त्या ठिकाणी हमखास पाणी असतं या, आणि असा मुद्दा तो आपल्याला काही सांगत नाही, तो शोधून काढतो उतार पाहून जमिनीचा आणि त्या ठिकाणी तो बोर पाडतो. माळा रानावरती पाणी शोधत असताना हा पाणारी हमेशा खुरटी झाडे, त्यानंतर कोरफड, ज्या ठिकाणी गवत वाढतं या असं गवत असणारा भाग शोधतो आणि अशी झाडं ज्या ठिकाणी असतात माळावरती त्या ठिकाणी, कारण ह्या झाडांना पाण्याची गरज असते आणि अशी झाडं अशा पाण्या ठिकाणीच वाढत असतात, त्या ठिकाणी तो पाण्याने पाणी असं आपल्याला सांगत असतो. तर मित्रांनो हा झाला आपला हा पहिला मुद्दा. त्याबरोबर आपण पाणी शोधण्यासाठी जो पानाडी आहे तो कोणकोणते तंत्र वापरतो, तर त्यातलं आपण तंत्र पहिलं पाहणार आहोत की व्ही आकाराच्या शेपड काडी या साह्यानं. ही काडी आपल्याला पाहतो आपण बघा, ही कडुलिंबाची काडी असते किंवा उमऱ्या झाडाची काडी असते किंवा जांभळे झाडाची काडी असते, जी लवचिक काडी असू शकते. अशा काडीच्या माध्यमातून आपण आपल्या शेतामध्ये पाणी शोधू शकतो. तर मित्रांनो पाणी शोधण्यासाठी या काडीचा वापर कसा करायचा किंवा पानाडी हा कसा करतो ते आपण शिकायचं आहे. मित्रांनो ही जी काडी आहे याचं एक टोक पुढच्या बाजूला आहे आणि दोन टोक माझ्या कल्ल्या बाजूला आहेत. ही दोन टोकं पूर्णपणे आपल्या हातामध्ये अशी काडी पकडायची आहे, घट्ट काडी अशी पकडायची आहे आणि काडी ही विरुद्ध दिशेने अशी वाकवायची, झुकवायची आहे आणि हात आपल्या छातीला असं जवळ चिटकून धरायचा आहे. आणि अशीच काडी धरून आपण पूर्ण शेतभर आपण फिरायचं. असं पूर्ण शेत आपण जर फिरलो तर आपल्याला ज्या ठिकाणी काडी अशी गोल फिरलेला आपल्याला पाहायला मिळेल त्या ठिकाणी पाण्याचा झरा असतो. असं त्या भागामध्ये त्या ठिकाणी आपण एखादी साईन मार्क्स किंवा खून करून ठेवायची, एखादा दगड ठेवायचा किंवा एखाद्या व्यक्तीला उभा करायचं आणि त्याच्या सभोवती एक वर्तुळाकार कड तयार करून ही काडी धरून आपण असं पूर्ण ते शेत आहे काय करायचं, फिरायचं आपलं असं. ज्या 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 ठिकाणी आपल्याला काडी फिरेल त्या ठिकाणी टिक मार्क्स करायची किंवा साईन मार्क्स करायची किंवा एखाद्या व्यक्तीला उभा करायचं आणि हे करत करत अगदी जवळ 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 यायचं. आणि ज्या ठिकाणी आपला अनेक बिंदू सेंटर, समजा आता मी या ठिकाणी उभा राहिलो, या या ठिकाणी काडी फिरती या, त्या ठिकाणी मी गेलो पुढं त्या ठिकाणी काडी फिरली, तिथे एक माणूस उभा करायचा. या प्रत्येक व्यक्तीला हळूहळू पुढे सांगायचं, म्हणजे याच दिशेने पाण्याचा झरा आहे का हे आपण याच्या माध्यमातून शोधू शकतो. आणि पानाडी या तंत्राचा वापर करतात, व्ही शेप आकाराच्या काडीचा वापर करतात आणि या शेपच्या माध्यमातून तुम्हाला शेतामध्ये पाणी कुठं आहे ते सांगत असतात. मित्रांनो हे तुम्ही सुद्धा शिकू शकता. ही काडी अशी पकडा, घट्ट पकडा आणि दोन्ही बाजूला अशी झुकवा आणि आपल्या छातीसमोर अशी काडी घट्ट पकडा. हे पकडत असताना जेव्हा शेतामध्ये आपण फिरतो त्यावेळेस आपल्या पायात चप्पल किंवा बूट कोणतेही पदार्थ घालायचे, वस्तू घालायची नाही आहे. आपण अनवाणी पायानं या पूर्ण रानात फिरायचं आहे. तर अशा पद्धतीनं हा एक प्रयोग सक्सेसफुल होतो, कारण जुन्या रूढी परंपरा ज्या आहेत त्या चालत आलेल्या परंपरा आहेत, या परंपराच्या माध्यमातूनच हे पाणी पाहिलं जातं. मित्रांनो, सत्य असत्य हे आपण नंतर पाहणार आहोत, परंतु ज्या पारंपरिक पद्धती आहेत त्या पारंपरिक पद्धतीनं आपण पाणी शोधतोय आणि अगदी नव्याण्णव टक्के लोकांना सक्सेसफुल होतोय आणि यशस्वी होतात. आता एखादा टक्का असतो त्या टायमाला आपण समजायचं की आपल्या नशिबातच पाणी नाही आहे, त्यामुळे आपल्याला पाणी आहे आणि बोरला पाणी लागलेलं नाही आहे. म्हणजे नव्याण्णव टक्के शक्यतो हे सक्सेसफुल हा पॉईंट होतोच. त्यानंतर पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत लोलकाच्या साह्याने. आता माझ्याकडे लोलक नाही आहे, परंतु लोलकाच्या आकाराची एक वस्तू माझ्याकडे आहे, जे आपल्याकडे गवंडी वापरतो, बांधकाम करत असताना वापरत असतो. तर त्या लोलकाचा आकार हा का असतो, जो खालच्या बाजूला असा निमुळता असतो आणि वरच्या बाजूला अशी दोरी बांधलेली असते, साधारणतः एक दोन फूट अंतरावर अशी दोरी बांधलेली असते. हा लोलक घेऊन आपण पूर्ण शेतभर फिरायचं असतं. हा पूर्ण शेतभर आपण ज्यावेळेस हलवायचा नाही लोलक, आपण घट्ट पकडायचा आणि हा शेत पूर्णपणे फिरायचं. ज्यावेळेस ज्या ठिकाणी पाण्याचा झरा वाहतो या त्या ठिकाणी लोलक हा मागं पुढे असं फिरू शकतो, असा फिरतो आणि पाण्याचा प्रवाह जर चार आणि चार दिशेने असेल तर हा लोलक पूर्णपणे असा गोल फिरू शकतो. म्हणजे हा एक विना खर्चाचा हा प्रयोग आहे, तुम्ही सहजासहजी करू शकता. हा लोलक सुद्धा म्हणून वापर करता येऊ शकतो. याला आपण वळिंबा म्हटलं जातं बघा, गवंड्याचा असताना वळिंबा. हा वळिंबा जर आपण याला दोरी बांधली आपण दोन फूट लांबीची आणि असं धरून जर आपण शेतात फिरलो आपण, तर ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी हा लोलक तुमचा असा गोल फिरेल, किंवा जर सरळ पाण्याचा झरा वाहत असेल तर असं सरळ असा लोलक हलेल, अशा ठिकाणी हलतोय ती दिशा धरून आपण पूर्ण रानभर फिरत जायचं. आणि ज्या ठिकाणी लोलक हा गोल फिरतोय त्या ठिकाणी पाण्यात साठपा आहे हे आपण समजून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर त्याच्या चारी बाजूने आपण व्यक्ती उभा करून सेंटर धरून चारी बाजूने आपण जर आपण फिरलो पूर्ण क्षेत्र तर निश्चित आपल्याला पाण्याचे झरे कुठून कुठे वाहतात हे समजेल आणि ते झरे कुठे एकत्र आलेत हे सुद्धा आपल्याला लक्षात येऊ शकेल. तर मित्रांनो, या असा हा एक प्रयोग साधा सोपा प्रयोग आहे. या माध्यमातून सुद्धा आपल्याला सहजासहजी आपण शेतामध्ये पाणी शोधू शकतो. त्याचबरोबर अजून आपण काय करू शकतो की जुन्या पद्धतीनुसार आपल्याकडे नारळ असतो.
नारळा माध्यमातून शेतामध्ये पाणी पाण्याची अगदी खूप जुनी परंपरागत आलेली पद्धत आहे. आणि तो कशा याच्या दोन पद्धती असतात नारळाच्या. तर एक तर नारळ जो आहे ती नारळाची शेंडी आपल्या पुढच्या बाजूला करायची आणि सपाट असा पृष्ठभागात करायचा आणि याच्यावरती असा नारळ ठेवायचा. हा नारळ ठेवला या ठिकाणी आणि सरळ पूर्ण क्षेत्र असं फिरायचं आपल्याला. पूर्ण क्षेत्र आपण फिरलो, ज्या ठिकाणी नारळ उचलेल त्या ठिकाणी पाणी. आता मी या ठिकाणी उभा राहिलो, या ठिकाणी पाणी नाही आहे त्यामुळे नारळ उचलत नाही आहे. पण ज्या ठिकाणी नारळाला पाणी असतं त्या ठिकाणी हमखास नारळ फिरतो आणि उचल असा हा पूर्ण असा उचलतो, असा खडा होतो नारळ. हा नारळ खडा झाला की समजायचं इथून पाण्याचा झरा वाहतोय आणि मग ते क्षेत्र पूर्णपणे चालून घ्यायचं आपण. आणि ते झरे जिथे एकत्र येतात तो एकत्र आलेला पॉईंट जो आहे तो आपल्या विहिरीसाठी किंवा कूपनलिकेसाठी हा पॉईंट महत्त्वाचा असतो आणि त्या ठिकाणी आपण विहीर किंवा एखादा बोर आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. हा एक प्रयोग झाला. दुसरा प्रयोग आपण काय शकतो नारळाचा, तर आपल्याकडे लोखंडी तवा असतो. लोखंडी तव्यामध्ये प्रामुख्यानं हा नारळ आहे तो नारळाचा आडवा ठेवायचा आणि याच्यावरती एका मुलाला बसवायचं की जेणेकरून जो मुलगा आपण त्या नारळाला बसवलेला आहे त्या मुलाचे आपण डोळे बांधायचे, जेणे पुढच्या व्यक्तीला त्याने पाहिलं नाही पाहिजे. या नारळावरती असं वरती तव्यामध्ये नारळ ठेवायचा आणि याच्यावरती आपल्या मुलाला बसवायचं आणि एक दुसऱ्या मुलाच्या एक हातामध्ये नारळ द्यायचा आणि त्याला पूर्ण क्षेत्र असं फिरायला लावायचं गोल, म्हणजे सेंटर बिंदू आपण घेऊन त्या सेंटर बिंदूच्या माध्यमातून त्या मुलाला पूर्ण क्षेत्र असं फिरवत राहायचं, अंतर वाढवत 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 जायचं असं. आणि या माध्यमातून ज्या ठिकाणी झरा असेल, पाण्याचा झरा असेल त्याचा आणि सेंटर बिंदू आपण जो घेतलाय तो सेंटर बिंदू जोड जोडला जात असेल तर हा नारळ बसला मुलगा आहे ना तो आपोआपच काय होतो असं गोल फिरू लागतो, त्या तव्यामध्ये असा गोल फिरू लागतो. हा गोल फिरू लागला की समजायचं त्या मुलाच्या दिशेने या इथंपर्यंत झरा वाहतो आहे. हा एक पॉइंट आपण निश्चित करून घ्यायचा आणि नंतर दुसऱ्या ठिकाणी आपण फिरवायचं. दुसऱ्या ठिकाणी जर फिरू लागला तिथं मुलगा तो फिरू लागेल, म्हणजे तो पॉईंट साधायचा. असं एक दोन चार पॉईंट जर आपण फिरलो त्याच्यामध्ये जर आपल्याला दोन पॉईंट किंवा तीन पॉईंट जर आपल्याला एकत्र आलेले जर पाहायला मिळाले तर तो सेंटर बिंदू म्हणजे आपला बोरचा बिंदू असतो आणि या ठिकाणी आपण बोर किंवा विहीर आपण पाडू शकतो. तर अशा पद्धतीनं नारळाच्या माध्यमा माध्यमातून सुद्धा आपण पाणी शोधू शकतो. पण काही लोक म्हणतात की आम्हाला नारळ उचलतच नाहीये, कडुलिंबाची काडी धरा, नसेल लोलक घ्या, जो आपण गवंड्यांचा वळिंबा म्हणतो आपण, हा लोलक घ्या, त्याच्या माध्यमातून बघा. नसेल तर आपल्याकडे अजून दुसरा पुढचा प्रयोग काय करता येऊ शकतो आपल्याला, तर तो प्रयोग म्हणजे आपल्याकडे असणारे लोखंडी रॉड.
लोखंडी रॉड, त्याला गज म्हणतो आपण. हे रॉड एक तर तांब्याचे असतात किंवा लोखंडाचे असतात. कोणताही धातू, तांब किंवा लोखंड, कोणताही धातूचा हा रॉड असू द्या. हा रॉड घ्या. हा रॉड आपल्या छातीसमोर घट्ट पकडा, असा मुठीमध्ये जाम पकडून धरायचा, आपली मूठ लूज होऊ द्यायची नाही आणि असा घेऊन पूर्ण क्षेत्र आपण काय करायचं आहे, शेतामध्ये फिरायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला पाण्याचा झरा असेल किंवा पाणी कुठून कुठं वाहतं या त्या ठिकाणी हा जो रॉड आहे तो रॉड असा एकामेकाला क्रॉस होईल किंवा असं एकामेकाला थटेल. ज्यावेळेस थटेल तिथून पाण्याचा झरा वाहतोय हे आपण समजून घ्यायचं. किंवा एक रॉड आपण जमिनी दिशेने असा पकडा आणि एक रॉड आकाशा दिशेने पकडा. पायात आपल्या चप्पल नको आहे असं धरून तुम्ही पूर्ण क्षेत्र फिरा. ज्या ठिकाणी तुम्हाला पाण्याचा पॉईंट सापडेल त्या ठिकाणी वरचा आकाशातला जो रॉड आहे तो असा गोल फिरू शकतो, फिरू लागतो. असा गोल फिरू लागला की त्या ठिकाणी निश्चित आपला पाण्याचा पॉईंट आहे हे आपण समजून घ्यायचं आणि त्याच्या माध्यमातून ते क्षेत्र पूर्णपणे चालून आपण घ्यायचं. हे चालून घेतल्यानंतर आपल्याला पाण्याचा सोर्स काय आहे हे समजू शकतं. तर अशा पद्धतीनं हे घटक पाहिले आपण. मित्रांनो, अजून बरेच काही घटक आहेत. शिवकालीन पाणी पाण्याच्या पद्धती आहेत. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला उदाहरण करून दाखवणार आहे. आपल्या शेतामध्ये एखादं झाड असेल, आंब्या झाड असेल, चिंचेचं झाड असेल, उमरा झाड असेल, बोरी झाड असेल, तर अशा ठिकाणी आपण म्हणतो की पाणी असतं. किंवा शेतामध्ये रुईचं झाड असेल, रुईचं झाड जर असेल तर रुईच्या झाडाच्या खाली हमखास पाणी असतंच. तर अशा ठिकाणी आपण ती शोधून काढायचं आणि ती खरं खत्री बघायची आपल्याला ना, तर आपण काय करा, हा नारळ घ्या किंवा कडुलिंबाची काडी घ्या. हा नारळ कडुलिंबाची काडी घ्या. ज्या ठिकाणी त्या झाडाची फांदी जमिनी दिशेने झुकलेली असते आणि पुन्हा आकाशा दिशेने वर वरती म्हणजे व्ही शेप तयार होतो या झाडाचा, किंवा यू शेप असतो, असा यू असा आकार तयार होतो. यू आकार इंग्रजीतला तयार झाला किंवा वाय आकार म्हणतो आपण, वाय आकार तयार झाला तर त्या फांदीच्या सरळ खाली पाण्याचा प्रभाव अतिशय जवळ असतो. साधारण साठ ते सत्तर फुटावरती त्या ठिकाणी आपला पाणी असू शकतं. आपण आपल्याकडे असणारं झाड कोणतंही पहा, त्या झाडाची फांदी जमिनीकडे झुकली का पहा, झुकली असेल त्या फांदीखाली जाऊन उभा राहा, त्या ठिकाणी नारळ असा पकडा आणि नारळ पकडल्यानंतर तुमचा नारळ हा शंभर टक्के असा उचलला तुम्हाला पाहायला मिळेल. आता मी हाताने हा उचलला नारळ, इथं इथं पाणीच नाही आहे, त्यामुळं तुम्हाला हा प्रयोग सांगतोय कशा पद्धतीने करायचं. किंवा जी आपल्याला शेप काडी आहे, ही शेप काडी आहे, ही शेप काडी घ्या, त्या फांदी खाली सरळ जावा, उभा राहावा आणि त्या ठिकाणी जर ही काडी अशी गोल फिरू लागली तर त्या ठिकाणी पाण्याचा स्रोत चांगला आहे समजायचं. आपण हाताने काडी फिरवायची नाही, ऑटोमॅटिक काडी आपोआप फिरली जाते. मी तुम्हाला उदाहरण दाखवणार आहे शेवटी शेवटी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, इथंपर्यंत आपण मुद्दे पाहिले. आता यानंतरचे पुढचे मुद्दे आपण पाहणार आहोत की अजून कोणती पद्धत वापर केली जाते. तर मित्रांनो, हे पद्धत शोधण्यासाठी प्रामुख्यानं ज्या पद्धतीचा वापर केला जातो तो म्हणजे खेकडे आणि बेडूक. खेकडे आणि बेडूक यांच्या माध्यमातून सुद्धा आपण शेतात पाणी शोधू शकतो. आता हे कसं पकडायचं किंवा शोधायचं कसं, तर अगदी ब-, बादली बऱ्याचशी खेकडे किंवा बेडूक गोळा करा आणि रात्री ज्यावेळेस आपण शेतामध्ये जाणार आहोत, शेताबरोबर मध्यावरती काय करायचं, ते खेकडे किंवा बेडूक जे आहेत ते एका ठिकाणी ओतायचे आणि ज्या ठिकाणी आपण खेकडे किंवा बेडूक ओततोय आपण तिथून आपण निघून जायचं घरी. सकाळी उठल्यानंतर आपण येऊन पाहायचं हे सर्व खेकडे एकत्र कुठं आलेत किंवा ही सर्व बेडकं एकत्र कुठं आलेली आहेत हे पाहायचं. कारण नेहमी खेकडा हा पाण्याचा आधार घेऊनच राहत असतो किंवा एकत्र येत असतो. कारण जमीन पोखरायची असेल तर त्या ठिकाणी त्याला पाणी जरा लवकर वरती पाहिजे, म्हणून तो खेकडा काय करतो, सगळे खेकडे ज्या ठिकाणी पाण्याचं स्तोत्र आहे त्या ठिकाणी एकत्र येतात. आणि सकाळी ज्यावेळेस आपण उठून आलो, शेतामध्ये पाहिलं की हे आपण सोडले खेकडे कुठे गेलेत हे सगळं पाहिलं. आणि जर एका एकत्र एका कुठे ठिकाणी जर हे खेकडे आले तर त्या खेकड्याची जी या ठिकाणी खेकडे बसलेत ती जागा हमखास चांगल्या पाणी जागा असते, हे आपण समजून घ्यायचं. आणि त्याच ठिकाणी बोर किंवा आपण विहीर पाडायची, तिथे शंभर टक्के तुम्हाला चांगलं पाणी पाहायला मिळेल. त्यानंतर बेडूक असतो, बेडूक सुद्धा पाण्याच्या आश्रयाने राहत असतो. जर हे खेकडे आणि बेडूक जर आपल्या शेतामध्ये थांबले नाहीत, निघून गेले तर समजायचं आपल्या शेतामध्ये पाणी नाही, आपण कुठेही बोर पाडला तर आपला बोर फेल जाणार आहे. म्हणजे हा साधा सोपा पर्याय आहे. खेकडे आणि बेडूक जर आपण शेतामधोमध सोडायचे, सकाळी उठून यायचं बघायचं एकत्र कुठे येतात, कारण हे बेडकं आणि खेकडं जिथं पाणी असेल त्या सकाळी सगळी एकत्र तुम्हाला पाहायला मिळतात. तर या पद्धतीचा वापर सुद्धा आपण करू शकतो. त्याबरोबरच पावसाचे दिवस असतात, विजांचा कडकडाट होतो आणि ज्या ठिकाणी वीज पडते, आता वीज नक्की पडते कुठं, ज्या ठिकाणी पाण्याचं क्षेत्र जमिनीच्या जवळ आहे, ओलिताचं क्षेत्र जवळ आहे, किंवा ज्या जमिनीमध्ये मिनरल्स खनिज भरपूर आहेत, ज्या जमिनीमध्ये झाडे उंच उंच झाडे असतात, अशा ठिकाणी जिथं ओलीत जमीन असते जमीन असते त्या ठिकाणी जमीन आकर्ष वीज आकर्षित जाते आणि त्या ठिकाणी वीज पडते. असं जुने लोक सांगतात की ज्या ठिकाणी वीज पडली तिथं अजून पाणी निघत नाही. म्हणजे हे अजून सुद्धा आपण पाहतो या मुद्दे की आपले आजोबा पणजोबाजी कोणी सांगत होते की ज्या ठिकाणी वीज पडली, पूर्वी आमची ती वीज पडली होती, त्या ठिकाणी जे पाणी लागले तिथं आम्हाला वीज सुद्धा खोलायला लागली नाही, तिथं पाणी भरपूर आहे, कारण जिथं पाणी असतं तिथंच वीज पडते, पाण्या दिशेनेच वीज आकर्षित केली जाते. तर असाही मुद्दा आपण लक्षात ठेवायचा. आपल्या शेतामध्ये जर कुठे वीज पडली असेल तर त्या ठिकाणी आपण विहीर किंवा बोर आपण घेऊ शकता आणि त्या ठिकाणी आपण पाणी मिळवू शकतो. याचबरोबर स्टेटा रेजिस्टिव्हीटर असेल किंवा वॉटर डिटेक्टर मशीन आता नवीन आपल्याला आलेलं आहे. तर वॉटर डिटेक्टर मशीन अशी एक मोठी मशीन आहे, त्याला पुढे अशा दोन काड्या असतात. ज्या ठिकाणी पाणी असतं त्या ठिकाणी ती काडी अशी फिरते, गोल फिरते. याच्या माध्यमातून जिथे काडी आपली फिरेल, गोल फिरेल, त्या ठिकाणी पाणी आहे. ह्या मशीनच्या साहाय्याने आपण पाणी शोधू शकतो. किंवा स्टेटा रेजिस्टर असेल त्याला एक बॅटरी लागते, सेल्स लागतात, दोन चार लोक लागतात, वायर लागते. या माध्यमातून सगळं जोडायचं. जमिनीमध्ये ते रॉड जे तांब्याचे रॉड गाडायचे, त्याच्यावर थोडं पाणी टाकायचं आणि बॅटरीचा करंट सप्लाय देऊन पाहायचं की पाणी नक्की कुठंपर्यंत आहे. त्याच्या माध्यमातून आपल्याला त्या इलेक्ट्रिक करंटच्या माध्यमातून निश्चित आपल्याला पाणी शोधता येऊ शकतं. परंतु मित्रांनो, ह्या महागड्या वस्तू आहेत. हे जर आपण स्टेटा रेजिस्टर जर आपण मागवायचं म्हणलं तर पाच दहा हजार रुपये घेतात, किंवा वॉटर डिटेक्टर मशीन जर आणायची म्हणलं तर ते सुद्धा पाच दहा हजार रुपये घेतात. मग त्याच्यापेक्षा विना खर्च विना सायास जी काय साधनं आहेत, या साधनात मी तुम्हाला आता सांगितली जेवढी साधनं, या साधना साह्यानं तुम्ही हमखास शेतीमध्ये पाणी शोधू शकता किंवा तिथं बोर पाडू शकता आणि आपला सगळा खर्च, वेळ, पैसा हे बचत करू शकता. मित्रांनो, मी तुम्हाला आज सत्य उदाहरण देणार आहे, ते आता शेवटच्या भागामध्ये की तुम्हाला मी सांगितलं बोरी झाड असेल, उमरा झाड असेल किंवा रुई झाड असेल, चिंचे झाड असेल, या ठिकाणी पाणी असतं का, हे प्रत्यक्ष उदाहरण मी तुम्हाला आता पुढे पुढच्या भागात सांगणार आहे. याच व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कडेपर्यंत पाहत राहा आणि जे आपला वेळ आणि पैसा वाया जातोय तो वेळ आणि पैसा वाचवा. मित्रांनो, इथून पुढचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्या माध्यमातून तुम्हाला सर्व ज्ञान मिळणार आहे. तुम्ही कोणत्याही पानाड्याकडे जाणार नाहीये, तर ते पाहत राहा.
मित्रांनो, मी तुम्हाला जेवढ्या काही सगळ्या पद्धती सांगितल्या त्या पद्धतीचं रिॲलिटी जो शो आहे तो मी निश्चित तुम्हाला दा- दाखवणार आहे. प्रामुख्यानं हा नारळ मी घेतलाय. आता मी या ठिकाणी उभा राहिलो. या या भागात पाणी नक्की कुठून कुठं वाहतं या किंवा आपल्याला पाझर पाणी जरा कुठून मिळू शकेल किंवा हमखास पाणी चांगलं कुठं आपल्याला पाहायला मिळेल हे पाहणार आहोत. मित्रांनो, हा नारळ मी माझ्या हातावर पकडला या, असं तुमच्या समोर उभा राहिलो या. इकडे एक झाड आहे, इकडे एक झाड आहे, पाठीमाग पलीकडे एक झाड आहे. तर अशी झाड आहेत सगळे. या झाडाच्या सडत पाणी कुठं असतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे किंवा झरा कुठून कुठं वाहतोय हेही तुम्हाला मी दाखवणार आहे. मित्रांनो, इथं मी असं उभा राहिलो ना तुमच्या समोर, हा नारळ पकडला असा, हा पकडला नारळ आहे. इथं पाणी नारळ आपला उचलत नाहीये. असंच पाठीमागं मी हल्लो सरलो, असंच पाठीमागं आलो, असंच पाठीमागं आलो, हा इथं नारळ उचलला लागला. मला कुठून तर काय पाणी आलेलं नाही, म्हणजे हे पाणी निश्चित असं आडव्या दिशेने असेल किंवा तिरकं असेल किंवा इकडून असं आलं असेल, हे आपल्याला शोधून काढायचं. आता मी पूर्वेकडे तोंड केलं असं, हे घेऊन नारळ असा जिथं आपला नारळ उचललाय त्या दिशेने हा पूर्णपणे क्षेत्र पाण्याने प्रवाहित असे क्षेत्र आहे. कारण मित्रांनो, मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओ सांगितला की हे झाड जे आहे औदुंबर झाड आहे, उंबरा झाड आहे, त्याला म्हणतो उंबर. उंबरा झाडापाशी हमखास पाणी असतं, कारण हे झाड पाण्याच्या आश्रयानेच वाढत असतं. तर या झाडाच्या परिसरात तुम्ही कुठेही विहीर किंवा बोर पाडू शकता, त्या ठिकाणी पाण्याचा तुम्हाला प्रभाव चांगला पाहायला मिळेल. तिथं तुम्ही कुठेही फिरा, हा नारळ तुम्हाला पूर्णपणे उचलला पाहायला मिळेल. त्याच्या सभोवती आपण कुठे जरी फिरलो तर हा प्रभाव पाण्याचा क्षेत्र आहे आपल्याला पाहायला मिळतो. आता ज्या दिशेने आपण आलोय पूर्वी त्या दिशेने आपण माघारी जाऊया. त्या ठिकाणी बोरी झाड आहे, तर हा झरा झरा आपण पाहणार आहोत की नक्की कुठून कुठं पाणी वाहतं या, हा झरा प्रभाव कुठे जाऊ वाहतो या, हा झरा पकडून आपण जाईल पुढं. हा पूर्ण प्रभावित पाणी बघा, हा पाण्याचा प्रभावित परिसर. कारण असा एक पॉईंट आहे की या परिसरामध्ये जी तुम्हाला मी सांगितली की सगळी झाडं या ठिकाणी एकत्र आहेत. आता आपण पुढे येऊ असं बघा, आता इथं पुढे उचलत नाही नारळ, म्हणजे तो झाडा त्या झाडापासून या झाडापर्यंत हा सरळ वाहतो या. हा असं जर पुढे मी तुमच्याकडे असं आलो पुढं तर इकडे नारळ उचलत नाही, किंवा मग थोडी दिशा इकडे बोल, पूर्वेकडे बोलतो, तेव्हा या झाडामध्ये आलं तिथं आपोआपच नारळ उचलू लागला. म्हणजे जे झाडं असतात जिथं पाणी असतं त्याच्या आश्रयाने झाडं वाढत असतात. हे कडुलिंबाचं झाड आहे, हे उमराचं झाड आहे, हे बोरीचं झाड आहे. आता हा परिसर पूर्णपणे इथं तरी पाण्याने प्रभावित परिसर आहे. काही ठिकाणी पाणी नाही. हा उमरा शेजारी जे झाड जवळ असल्यामुळं हे पाण्याने प्रभावित भाग आहे. आपण अजून फिरूया. अजून कुठे आपला तुम्हाला सांगेन की रुई झाड, चिंचे झाड जिथं असेल तिथं पाणी हमखास असतं. हा जर आपण फिरलो असा परिसर, या ठिकाणी रुई झाड आहे बघा, इथे एवढं मी उचलत नाही आहे. रुईच्या बुडापर्यंत आपण आलो होता, इथं उचललं ते नारळ थांबत नाही आहे, तेवढाच नारळ पडतो या. म्हणजे ही जे रुईचं झाड आहे हे रुईचं झाड आपल्याला पाण्यासाठी लाभदायक असतं. ज्या ठिकाणी झाडा शेतामध्ये तुमचं रुईचं झाड असेल ते रुईचं झाड काढा आणि त्याखाली तुम्ही हमखास एखादा बोर किंवा विहीर पाडू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला पाणी चांगलं लागेल. किंवा उमरा झाड असेल, बोरी झाड असेल, या झाडापासून साधारण तीन ते चार फूट अंतरावर तुम्ही विहीर किंवा बोर घ्या, त्या ठिकाणी पाणी लागेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.